छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघासाठी ठाकरे गटातील नेते चंद्रकांत खैरे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यातील वादावर अखेर पडदा पडला आहे. कारण शनिवारी अंबादास दानवे यांनी चंद्रकांत खैरे यांची जाहीर भेट घेतली. रविवारी त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आणि त्यानंतर एवढेच नव्हे तर दानवेंनी खैरे यांना निवडणुकीच्या शुभेच्छा देखील दिल्या.
दानवे यावेळी म्हणाले, संघटना महत्त्वाची असते हे आमचे विचार आहे. संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे पक्षाकडून इथे जो उमेदवार असेल त्याच्यासाठी काम करणे हे माझे कर्तव्य आहे. आम्ही सर्व मिळून ताकदीने काम करू. नाराजी ही उमेदवारी जाहीर होईपर्यंत असते. ज्या दिवशी उमेदवारी जाहीर होते त्या दिवशी नाराजी संपलेली असते. आम्ही उद्धव ठाकरेंना दोघांपैकी एकाला उमेदवार द्या हे सांगितलं होतं. यावेळी दोन्ही नेत्यांनी हसत खेळत एकमेकांशी संवाद साधला. तसेच एकमेकांना पेढा भरवत आपल्यातील वाद संपवल्याचा संदेश दिला. यावेळी खैरे म्हणाले, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आम्हा दोघांशी संवाद साधला. तुम्ही दोघे माझे खंबीर नेते आहात. आपापसात वाद का घालत आहात, असे म्हणाले. त्यानंतर आम्ही दोघे एकत्र आलो. आम्ही चर्चा केली. त्याच्या चर्चेचे परिणाम ही भेट आहे, असे खैरे यावेळी म्हणाले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
नाही, शिवसेना पक्षाकडून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला दोघांनाही त्या ठिकाणी बसवलं आणि दोघेही तुम्ही खंदे कार्यकर्ते आहेत माझे, मग तुम्ही आपसात कशाला हे करता, म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही दोघंही एकत्र आलो. मातोश्रीमध्ये आम्ही दोन तास बसलो दोघांना दोघं जणांना बसवलं आणि दोघांनी आम्ही बरीच चर्चा केली. त्या चर्चेतला हा भाग आहे, त्या चर्चेतला हा भाग आहे आणि आम्ही काम
पण इतकं होतं की ठाकरेंना मध्यस्थी करावी लागली.
नाही नाही फार नाही नाही तसं नाही ते त्याचं कारण असं आहे की स्पर्धा असते ना, तिकीट मिळेपर्यंत स्पर्धा असते आणि ते त्याशी ओके झालं, मग नंतर त्या हिशोबाने सुरू झालं आमचं.
असं एक तुम्ही मागच्या निवडणुकीच्या वेळेस दानवेंनी पाडला असं म्हटलं होतं. आता हे म्हणण्याची संधी मिळणार आहे का नाही मिळणार आहे?
नाही, आता मागचं आता मागचं काही बोलूच नका. आता आता इथून आजपासून पुढचं बोला.
हम्म.
दादा, तुम्ही बोला.
बरं, दानवे तुमचं काम करतील असं
तुम्ही आलात.
आहे शंभर टक्के, शंभर टक्के, एक हजार टक्के.
तुम्हाला अंदाज विश्वास आहे?
दानवे साहेब, तुम्ही काय सांगाल? आज भेट घेतली आणि शुभेच्छाही दिल्या.
भेट.